सांगे गीता या गाजलेल्या पुस्तकाच्या लेखिका आशा भिडे यांनी वयाच्या 78व्या वर्षी शेवटचा श्वास घेतला. बुधवार 31 जुलै रोजी त्यांच्या राहत्या घरी त्यांची प्राणज्योत मावळली. आशा भिडे यांच्या सांगे गीता या पुस्तकाच्या 3 आवृत्त्या प्रकाशित झालेल्या असून महाराष्ट्रातील वाचकांसह अमेरिकेतील मराठी भाषिकांनी या पुस्तकाचे विशेष स्वागत केले. अबकी बारी अमेरिका वारी, घन विरहाचे हलकेच कळ्यांनो उमला, ज्ञानामृत अशा अनेक साहित्यकृती त्यांनी लिहिल्या. साहित्य लेखनाच्या प्रवासात आजपर्यंत त्यांची 35 पुस्तके प्रकाशित झाली असून शारदा प्रकाशनाने त्यांची अनेक पुस्तके प्रकाशित केलेली आहेत. आशा भिडे यांचा संत साहित्याचा व्यासंग दांडगा होता. अशा अभ्यासू आणि साहित्याची उत्तम जाण असलेल्या लेखिकेच्या जाण्याने साहित्य क्षेत्रात पोकळी निर्माण झाली आहे. दैनिक सागरकडून लेखिका आशा भिडे यांना भावपूर्ण आदरांजली. सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.